आरोग्य उपकेंद्र बिनागुंडा इके मावा आरोग्य विभाग ता कर्मचारी इगा वातोर अनि इगा वासी सब नाटेनुरगु सिकल सेल ता माहिती हिस्तोर। अदि पंद्रह जनवरी ते सात फरवरी तक सबेडुर्गा लोन लोन वासी सबेडुर्गु सिकल सेल चेक कीसी सबेडुर्गु गोली हीना मंता। बद्दिया मीकु ओस वासी इगा कैंप तासिनोर अद्दिया सिकल सेल बोनकु बेस्ते के बाता रिपोर्ट मुन्ने दास्ता। अद रिपोर्ट तक दा पया माट होड़ीसी और गोली हिस्तोर। अद गोली पया मेट हमेशा बच्चों दिया था गोली हिस्तोर अचोन दिया अद गोली तिंजी अद सिकल सेल ता बीमारी ता पूर्ण कीना। इंजिके नेंडता दिया इगा शाळा ता मुन्ने और सबेडुरकुर सिकल सेल ता माहिती हीना इगा एक कॅम्प असतो।
धन्यवाद सर. हॅलो. सिकल सेल हा एक अनुवांशिक रोग आहे. अनुवांशिक म्हटलं तर आपल्या आई वडिलांकडून आपल्या अपत्यामध्ये येणारा रोग आहे. ह्या रोगामध्ये सामान्यतः आपल्या लाल रक्तपेशींचा जो आकार असते तो अंतर्वक्र गोलाकार असतो, म्हणजे गोल आणि त्या मधल्या भागीमध्ये चपटी असते. तर सिकलसेल या आजारामध्ये त्याच रक्तपेशीचा म्हणजे लाल रक्तपेशीचा आकार हा विळ्यासारखा होतो. त्यामुळे तिची जी ऑक्सिजन वाहण्याची जी क्षमता असते ती होते कमी. त्यामुळे आपल्या पूर्ण शरीराला जो ऑक्सिजन भेटतो तो कमी होतो आणि ज्या ठिकाणी जॉईंट असतात त्या ठिकाणी अशा विळ्यासारख्या आकाराच्या ज्या पेशी असतात त्या अडकतात. त्यामुळे जॉईंट पेन हा मोठ्या प्रमाणामध्ये होतो. जर सिकलसेल वाहक असतील तर त्यांना तेवढा त्रास नाही होत, पण जर सिकलसेल ग्रस्त असतात म्हणजे डबल एस वाले, त्यांना हा त्रास खूप जाणवतो. डबल एस जर पेशंट असेल तर ते जास्त काळ जगू शकत नाही, चाळीस पंचेचाळीस या वयापर्यंत. त्यांना जगण्यासाठी आपल्याकडे मेडिसिन असते. सिकल सिकलसेलला एक मेडिसिन देतो आपण, त्यामुळे त्यांचं जे आयुष्य आहे ते दीर्घायुष्य बनते. म्हणून आपले सर्व लोकांची तपासणी होऊन त्या रोगाला सर्वांना मेडिसिन भेटली पाहिजे, त्यांचं आयुष्य वाढलं पाहिजे. कारण हा रोग आता म्हणजे पूर्ण जन्मभरासाठी साठी असतो, तो कधीच बरा होत नाही. आपल्याला जीवनभर त्या मेडिसिन खाव्या लागतात. त्याला रोखण्यासाठीचा एकच एकमेव पर्याय म्हणजे दोन सिकलसेलग्रस्त किंवा वाहक लोकांचं लग्न झालं नाही पाहिजे. त्यामुळेच हा रोखता येईल, म्हणजे येणाऱ्या पिढीमध्ये हा जेनेटिक रोग जाणार नाही. पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारीपर्यंत सर्वांची सिकलसेल तपासणी होणे गरजेचे आहे. या तारखेमध्ये सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी आपली सिकलसेल तपासणी करून घ्यावी.